नमस्कार मित्रांनो पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठामध्ये आज संविधान गौरव महोत्सव साजरा करण्यात आला. यामध्ये आपले संविधान या विषयावर व्याख्यान आयोजित करण्यात आले. व्याख्याता म्हणून सोलापूरचे सरकारी वकील माननीय ॲडव्होकेट प्रदीपसिंह राजपूत लाभले. यांनी भारतीय संविधानामध्ये सर्वसामान्य नागरिकांस असलेले हक्क आणि त्याप्रती असणाऱ्या जबाबदाऱ्यांची जाणीव करून दिली. तसेच अध्यक्षीय भाषणात सोलापूर विद्यापीठाचे कुलगुरू माननीय प्राध्यापक प्रकाश महानवर म्हणाले की
आबालवृद्ध एवढ्यासाठी म्हणेन की अगदी बालकाला जे अधिकार आहेत ते वृद्धांना सुद्धा अधिकार आहे. आणि सरांनी सांगितल्याप्रमाणे संविधानामध्ये दोन्ही गोष्टी आहेत हक्क आणि कर्तव्य. सरांनी सांगितल्याप्रमाणे हक्क मागतो आपण प्रत्येक वेळी पण आपली कर्तव्य बऱ्याच वेळा आपण विसरतो. बऱ्याच केसेस बघायला मिळाल्या. काही मुलांचे पालक आई वडील कोर्टामध्ये त्यांचे हक्क मागण्यासाठी गेले. आणि हक्क काय होते? की आम्हाला जगण्याचा अधिकार आणि आमचे पालन पोषणाची जबाबदारी या मुलांनी घ्यावी. कारण त्यांनी आई वडिलांनी त्या मुलासाठी किंवा मुलीसाठी आयुष्यभर जे काही योगदान दिलं आणि त्यामुळं त्यांचा अधिकार होतो की आपल्या मुलांनी अपत्याने त्यांची काळजी घ्यावी. मला असं वाटतं की या संविधानातल्या या प्रयोजनानुसार आपण सगळे आपल्या माता पित्याचे जे काही ऋण आहे ते आपण कधी फेडू शकत नाही. परंतु त्यांच्या वार्धक्यामध्ये त्यांचं संगोपन करणं हे आपलं कर्तव्य आहे आणि त्यांना चांगलं आयुष्य जगण्याचा जो अधिकार आहे हा आपण त्यांना देऊ एक अशीच प्रार्थना आपण करू. त्याचबरोबर मी सजीवांसाठी असं म्हटलं याचं कारण असं की या पृथ्वी तलावरती किंवा देशामध्ये वृक्ष असो प्राणी असो मनुष्य असो प्रत्येकाला जगण्याचा अधिकार आहे. आणि त्यामुळं संविधानामध्ये वृक्षतोड केले तर त्याच्यासाठी सुद्धा शिक्षा करण्याचं प्रावधान आहे. एखाद्या प्राण्याला तुम्ही इजा पोचवली तर त्यासाठी शिक्षा करण्याचं प्रावधान या संविधानामध्ये आहे. आणि म्हणून मी सजीवासाठी जी जननी कायद्याची जननी आहे हे संविधान हे सगळ्यात सर्वश्रेष्ठ आहे.
या कार्यक्रमास व्याख्याते म्हणून सोलापूर जिल्ह्याचे वकील माननीय ॲडव्होकेट प्रदीपसिंह राजपूत लाभले. प्रमुख उपस्थिती सोलापूर विद्यापीठाचे प्रकुलगुरू प्राध्यापक माननीय लक्ष्मीकांत दामा तसेच सोलापूर विद्यापीठाचे प्रकुलगुरू माननीय डॉक्टर योगिनी घारे तसेच विद्यार्थी विकास विभागाचे संचालक डॉक्टर केदारनाथ काळवणे राष्ट्रीय सेवा योजनेचे संचालक राजेंद्र वडजे यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच सोलापूर विद्यापीठातील शिक्षक वर्ग कर्मचारी वर्ग तसेच विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन तेजस्विनी कांबळे यांनी केले. प्रस्तावना विद्यार्थी विकास केंद्राचे संचालक केदारनाथ काळवणे यांनी केले. तर आभार राष्ट्रीय सेवा योजनेचे संचालक राजेंद्र वडजे यांनी मानले. कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीताने करण्यात आली.